Tuljapur येथील मातंगनगरमधील बंद असलेले महिला आणि पुरुष सार्वजनिक शौचालय तत्काळ सुरू करून लाईट आणि पाण्याची नियमित व्यवस्था करण्यात यावी, तसेच तेथील परिसर स्वच्छ करण्यात यावा, यासह विविध मागण्यांचं निवेदन डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना महाराष्ट्र राज्य संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष किरणभाऊ कांबळे यांनी नगर परिषद कार्यालय तुळजापूर यांच्याकडे सतरा जून रोजी दिलेला आहे. सदर निवेदनात असं म्हटलंय की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तुळजापूर येथील मातंगनगरमधील बंद अवस्थेत असलेले महिला आणि पुरुष सार्वजनिक शौचालय लाखो रुपये निधी खर्च करून बांधण्यात आलेला आहे, मात्र ते वापरात नाहीये तर शोभेचं प्रतीक म्हणून उभं असल्याचं दिसून येत आहे. तसेच त्याच्या आजूबाजूचा परिसर मलमूत्रानं गलिच्छ झालेला आहे. सदरील दुर्गंधीचा नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला असून तरी हे सार्वजनिक शौचालय तत्काळ स्वच्छ करून ते नागरिकांच्या वापरात आणावे, या ठिकाणी नियमित लाईट आणि वापरण्यायोग्य पाण्याची व्यवस्था करावी, अशा आशयाचं निवेदन किरणभाऊ कांबळे यांनी नगर परिषद कार्यालय तुळजापूर यांना सादर केलेलं आहे. यावेळेस किरण कांबळे, कृष्णा गायकवाड, त्याचबरोबर प्रथमेश पारडे, कृष्णा सावंत, संजय सगट यांसह इतर कार्यकर्तेही उपस्थित होते.